Five, four, three, two, one.
तर हाय हॅलो नमस्कार सगळे माझे गोड ताईंचं मनापासून स्वागत आहे आजच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तर जसा की तुम्ही कालचा व्हिडिओ बघितला, आज आम्हाला टमाटे लावायचे, तर तो व्हिडिओ बंद झाल्याच्या नंतर लगेच हा व्हिडिओ स्टार्ट केला आहे मी, कारण की मी तो खूप मोठा झाला असता आणि बऱ्याचशा कमेंट्स या त्या लाईव्हमध्ये पण आणि अशा पण की तो शेतीच्या कामाविषयी आम्हाला व्हिडिओ दाखवत जाय, कारण की आम्हाला ते जास्त आवडतील बघायला. तर म्हटलं मग हा वे व्हिडिओ जो आहे तो वेगळा बनवू आपण. तर तुम्हाला मी आता तुम्ही बघू शकता मी पूर्ण वरली झाली आहे आणि आता मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्यानेच दाखवते. आम्ही ना टमाट्याचं रोप लावतोय आणि ताई बापू आणि मिस्टर गेलेत लावायला तिकडे, तेव्हा ते दिसत असतील तिकडं, ते तिघं जणं लावताय आणि मी श्रेयांजवळ थांबली आहे, कारण की पाऊस खूप चालू आहे आणि घरी त्याला सांभाळायला कोणीच नाही आहे, त्याच्यामुळं मग मी याच्याजवळ आहे. आणि आता आहे ना म्हटलं खूप पाऊस चालू आहे आणि ते तिघंच लावताय, तर म्हटलं मी जाते याला मंदिरात सोडते आणि मी पण जाते थोडीशी मदत. आता नेमकी कॅमेरा धरायला कोणीच नाही, जर शक्य झालं तर दाखवलंच मी तुम्हाला नंतरची काही क्लिप्स, पण आता जर शक्य नाहीच वाटत आहे कारण व्हिडिओ धा कॅमेरा धरायलाच कोण नाही आहे, त्याच्यामुळं मग मलाच एकटीला व्हिडिओ काढावं लागतील. तर आता मी लावायला जाते आणि लावून आल्याच्या नंतरच मग डायरेक्ट तुम्हाला मी दाखवेल थोडेफार क्लिपा. तर या बघा मित्रांनो, आम्ही किती भर पावसात लावू राहिलो आणि आता योगायोगाने मम्मी आली होती लावू लागायला, पण तिला म्हटलं श्री जवळ थांब, मी झालीच बोलले तर लावते मी. मग आता ती सांभाळू राहिली आणि व्हिडिओ काढायचं काम झालं. तर बाहेर पाऊस किती तुम्ही बघितलंच. तर आता रोप घ्यायला आले होते आणि चाललोय आता परत. तर पाव आता टमाटे लावून घेतो आम्ही अगोदर आणि मग भेटते. चालू राहू दे तिथं जाऊ मग.
तर हे बघा मित्रांनो, आम्ही पूर्ण <laughs> वल्ल झालोय आणि आता फायनली टोमॅटो लावून झाले सगळे. तीन बोत राहिले, रोप कमी आलं त्याच्यामुळं. तर मग आता मिस्टर जाणार आहे किंवा बापू जाणार आहे आणायला, मग उद्या किंवा मग संध्याकाळी लावणार आहे. आणि हे बघा आम्ही पूर्ण पूर्ण वल्ल झालंय पाण्याने, एकदम तशी आंघोळ केली आहे. आणि इथं महादेवाच्या मंदिरात आलोय, आता लावणं झालंय त्याच्या. बघा तिथं मिस्टर येत आहे, आता तीन बोध राहिले फक्त. मग आता महादेवाचं मंदिर आहे इथं, तर मग लपायला आलो होतो थोड्या वेळ. तर हे बघा इथं आहे ना महादेवाचं मंदिर आहे, तर इथं थोड्या वेळ लपायला आलो होतो आणि सगळे इथं लपलोय थोड्या वेळ आता. आणि थोडासा पाऊस उघडला का मग जाऊ घरी. बाहेर पाऊस पण भरपूर आहे, पाऊस दाखवते मी तुम्हाला. हे बघा पाऊस पण भरपूर चालू आहे. हे बघा मिस्टर आले आता, पूर्ण आंघोळच झाली आमची सगळ्यांचीच.
काय पावसाचं महादेवाचं म्हणजे दाखव किती वरलंय भाऊ, काय आला होतं ते?
दाखवलं.
हा.
तर नमस्कार मित्रांनो, तर आत्ता वाजले किती, चार वाजले असतील बहुतेक, पाच वाजत साडेचार झाले. आणि आत्ता मी परत ब्लॉग जो आहे तो कंटिन्यू करते, कारण की तुम्ही जसं बघितलं की आम्ही मंदिरात लपलो होतो आणि त्यानंतर मग श्रेयांश सोबत होतं, त्याच्यामुळं मग आम्हाला मम्मीला एकटीला टाकून पण घरी येता येत नव्हतं. त्यामुळं मग शेजारूनच तिथून एक छत्री घेतली मम्मीला आणि श्रेयांशला, कारण तिच्या कड्यावर होता तो, त्याच्यामुळं मग भिजवता नसता आला त्याला पावसात, त्याच्यामुळं मग छत्री घेतली. आणि मग आम्ही सगळे घरी आलो. घरी आल्याच्यानंतर आंघोळ वगैरे करून जे आम्ही जेवण करून झोपलो होतो, कारण थंडीच इतकी वाजत होती तर जागच आली नाही आणि ब्लॉगचं पण लक्षातच राहिलं नाही. तर आता लक्षात आलं, तर म्हटलं चला आपण ब्लॉग कंटिन्यू करू. तर आता आहे ना साडेचार झाले आणि उठवाच वाटत नव्हतं, पण उठले, हातपाय धुतले आणि जे काही कपडे होते आंघोळीचे म्हणजे मातीने भरलेले होते सगळे, तर त्यामुळे मग ते धुवून टाकले आता आणि ते सुकवायला जायचे पाठीमागं, कारण की पुढं आहे ना सकाळच्याच धुण्याचे वळण्या भरल्या, तेच धुणं सुकले नव्हते, कारण की सारखा पाऊस चालू होता, त्याच्यामुळं मग मी ते धुणं तसंच बाहेरच ठेवलं होतं, काढलंच नव्हतं वळणीवरून.
कारण की घरात टाकायला पण जागा नव्हती आणि मग सगळं घर ओलं ओलं होऊन जातं त्याच्यामुळं. तर मग ते पिळून व्यवस्थित ते सुकत घातलंय. आणि आता हे जे आता धुतलं ते धुणं मी घरापाठीमागं सुकत घालते, कारण की पुढं जागाच नाही, मग मागं सुकत राहील. तर चला आता मी तुम्हाला आहे ना टमाटे दाखवते आणि तसंच धुणं पण वाळत टाकते टाकून देते. आणि श्रेयांश गेलाय ताईसोबत इथं मळ्यामध्ये, कारण कैऱ्या आणायच्या होत्या. तर मग तो लागला होता पाठीमागं, म्हटलं जा घेऊन, मग मी तरी आवरून घेईल पटापटा सगळं. तर मग मला पण आणायला सांगितलं दोन तीन किलो पिकत घालण्यासाठी. तर खूप छान गोड कैऱ्या होत्या, त्याच्यामुळं म्हटलं मग आणा दोन तीन किलो मला पण. त्याच कैऱ्यांचं लोणचं पण घातलंय आणि त्याच पिकात पण घालणार आहे मी. तर बघू आता कशा लागत्या कशाने पिकल्यावर दाखवलंच मी तुम्हाला. तर चला आता पाठीमागं दाखवते मी तुम्हाला सगळ्यात अगोदर टमाटे ते. तर हे बघा आपण लावलेले आज टमॅटो आणि ना एक होल सोडून लावलं आहे, त्याच्यामुळं पातळ वाटत असेल पण आहे ना, कारण की ते मोठं झालं मग झाडं फु लय फूट करते, त्याच्यामुळं मग खूप दाटी होऊन जाते आणि लाग म्हणजे वाटलं असं फळ येत नाही, त्याच्यामुळं मग थोडंसं एक होल सोडून एक याच्यात लावलं आहे. आणि हे सकाळी मी लावलेली झाडं आहे. तर दिवसभर पाऊस चालू असल्या म्हणजे चालू होतं, त्याच्यामुळं झाडं एकदम टवटव टवटवीत राहिले असे, म्हणजे जळ वगैरे काही झाली नाही, मरी पडले नाही, कारण ऊन पण नव्हतं आणि पाऊस चांगला चालू होता, त्याच्यामुळं मग झाडं आता काही म्हणजे अडचण नाही झाडांना. तर हे बघा तिथपर्यंत लावलं आहे, त्या घरापर्यंत आपलं शेत आहे. तर हे बघा कुठं गेलं, ह्या बांधापासून तर ह्या बांधापर्यंत हे जे दिसतंय तुम्हाला गवत इथपर्यंतच आपलं शेत आहे. बऱ्याच ताईंची कमेंट येते की तुम्हाला म्हणजे लाईव्हमध्ये एकदा विचारलं होतं की तुम्हाला शेती किती आहे, तर काय म्हणजे शेतीविषयी प्रश्न आले का, मग तेव्हा मग सांगायचे आम्हाला शेती खूप कमी आहे. तर म्हटलं आज दाखवून पण देऊ की एवढी शेती आहे आम्हाला आणि ह्या शेतीत आम्ही करतो. तर हे बघा असे आहे टमाटे. आता धुणं वाळत टाकून देते अगोदर मी. तर हे बघा आता माझे भांडे ते आवरून मागं जा थोडे, माझे भांडे ते आवरून झालंय आता. आणि इतक्यातच मिस्टर आले चांदवडवरून. लोणचं काल तुम्ही बघितलं आपण लोणचं भरलं होतं, तर ते लोणचं भरायला मला बरणीच नव्हती, तर मग त्यांना प्लॅस्टिकची बरणी आणायला सांगितली होती मी. म्हटलं तात्पुरतं काम जपून जाईल, पण ते डायरेक्ट लोणच्याची जी मडके म्हणजे मटकं किंवा मग जे बरणी म्हणतात तेच घेऊन आले डायरेक्ट. तीनशे रुपयाला भेटलं एवढं. नक्की कमेंट करून सांगा परवडलं का नाही तीनशे रुपयाच्या मानाने. भरपूर मोठी आहे, म्हणजे एक गुंडीभर इतकं पाणी बसेल याच्यामध्ये अशा अंदाजाने आहे. म्हणजे पन्नास कैऱ्यांचं लोणचं आरामात त्याच्यात बसू शकतं, त्या बाई बोलल्या होत्या. तर मग आता आहे ना मी व्यवस्थित मधून साफ करून घेतली आहे आणि आता याच्यामध्ये ना लोणचं भरणार आहे आपण. तर बघू आता याच्यात बसतं का नाही, बसायला तर पाहिजेच. तर आता आहे ना सगळ्यात आधी मी एका फडक्याने पुसून घेते मधून.
तर आता या बरणीला ना हिंगाची धुनी द्यायची. तर तवा तापून घ्यायचा आणि त्याच्यावर हे हिंग टाकायचं आणि त्यानंतर ही बरणी उलटी करून ठेवायची पाच दहा मिनटं, म्हणजे हिंगाचा चांगला धूर या बरणीत हे झाला पाहिजे. तर आता तवा तापून घेते मी.
काय रस्ते घेऊन चालू आहे, म्हणून उघडलंय. सकाळी लय चालत होतं. बाजरी पेरून दिली, मका नाही केली यंदा. दोन पिशव्या.
कशाला राहील?
हा ते कांदे स्टार्टिंगला ते खायला पाहिजे असं काही नाही. लावायचं सारखं दाबून द्यायची.
काय लागत राहू दे. राहू दे ना. दोन मिनिट.
कोण आणली आता मग?
चांदवडवरून.
नव.
आणि मग केवढ्याला आहे?
होय वर पाय.
का?
चा.
नाही द्यायचं.
मम्मी चहा का पाय गं?
या बाई, या दोघीचे तुमचे मोजून घ्या.
ओके,
खुशी आली नाही का शाळेतून? कुठे?
आता ना लोणचं भरून ठेवून दिलं या बरणीमध्ये आणि वरून परत लिंबाचा पाल्याची अशी जुडी करून ठेवून दिली आहे. आणि आता दररोज चार पाच सात दिवस दररोज हलवीत राहावं लागणार आहे, म्हणजे मग खराब नाही व्हायचं हे. चालू झालं का?
हम्म हम्म.
तर हे बघा आता आलाय श्रेयांश, आंबे घेऊन गेला होता तो ताईन त्यांच्यासोबत आंबे आणायला. तर याच्यात मम्मीचे आणि माझे दोघींचे पण आहे. तर मग आता दोघींनी दोन दोन किलो सांगितले होते, तर मग आता सारखे वाटून घेतो. तिचे निम्मे गावात पाठवून देते आणि निम्मे मला ठेवणार आहे. तिला हेच कशी देते. हे बघा मित्रांनो, आपले आंबे ना आणले, तर हे खास मी पिकवण्यासाठीच आणले. तर मी इथून आहे ना शेजारून भूस पण आणलाय. हा सोयाबीनचा भुगा आहे, म्हणजे चुरा जे काही वरची साल राहते ना तर ते. तर आता आहे ना हे सगळे आंबे याच्यात मी उभे करून ठेवते, म्हणजे छान असे पिकतील.
चला मित्रांनो, आता आमचे जेवण वगैरे झाले आणि मी किचन वगैरे पण आटपून घेतलं आहे व्यवस्थित सगळं. तर I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया उद्याच्या एक नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.